नमस्कार, मी ज्योत्स्ना नार्वेकर, कोल्हापूरहून Platinum Director of WeRmore Solutions Private Limited, Winners टीममधून आहे. मी आज आपल्याला ऑल टोटल ह्या आपल्या फूड सप्लिमेंटच्या फीडबॅक देणार आहे. 2016-17च्या आसपास मला स्पॉन्डलिटीस म्हणजे स्पॉन्डलायसिस या आजाराची सुरुवात झालेली होती आणि त्यासाठी बरेच डॉक्टर आणि औषधं चालू होती, कारण माझा हा उजवा भाग पूर्णपणे पेन म्हणजे खूप दुखत होतं. तर हे दुखणं दिवसेंदिवस वाढत होतं. जोपर्यंत औषधं घेते तोपर्यंत, ॲलोपॅथी औषधं घेते तोपर्यंत मला त्याचा त्रास खूप म्हणजे त्रास कमी व्हायचा आणि त्यानंतर परत बंद केलं की परत त्रास सुरू व्हायचा. तर 2022ला मी या कंपनीमध्ये जॉईन झाले. त्यानंतर मला या फूड सप्लिमेंटची माहिती झाली आणि मी ही घ्यायला सुरुवात केली. साधारण एक 6 ते 7 महिन्यामध्ये मी स्पॉन्डलिसिस या आजारापासून पूर्णपणे मुक्त झालेली आहे आणि यासाठी मला thank you म्हणावं वाटते CMD, MD आणि ज्यांनी.